अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी kolhapur जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाची अभिनव योजना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. या योजनेंतर्गत नवीन विहिरीसाठी अडीच लाखांपर्यंत अनुदान, जुनी विहीर दुरुस्ती, बोरिंग, पंपसंच, वीज जोडणी आकारासाठी अनुदान, शेततळे अस्तरीकरणासाठी एक लाखांपर्यंतचे अनुदान, ठिबक सिंचनासाठी पन्नास हजारांपर्यंतचे अनुदान. अधिक माहितीसाठी संपर्क कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद kolhapur, पंचायत समिती कृषी अधिकारी, विशेष घटक योजना. योजनेचे अर्ज या संकेतस्थळावर भरण्याची प्रक्रिया सुरू. पन्हाळा आणि करवीर तालुक्यासह जिल्ह्यात सध्या जंगलांना आग लागण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वनस्पती जळून खाक होत आहेत, तर वन्य प्राण्यांचा हकनाक बळी जातोय. मात्र वनविभाग याकडे दुर्लक्ष करत असल्यानं निसर्गप्रेमीमधून संताप व्यक्त होतो. बुधवारी सायंकाळी मनपाडळे परिसरातून वणवा पेटला आणि काही वेळातच सादळे मादळे डोंगर परिसरातील वनसंपदा जळून नष्ट झाली. याचवेळी पन्हाळ्याच्या पश्चिम भागातील उत्तरे गावाच्या पूर्वेस आणि ज्योतिबा डोंगराखाली केरलीच्या जंगलातही मोठ्या प्रमाणात आग लागल्यानं बघता बघता संपूर्ण डोंगर पेटून प्रचंड प्रमाणात वनसंपत्तीची हानी झाली. याबाबत उपवनसंरक्षक आर आर काळे यांची भेट घेतली असता त्यांनी याबाबत स्पष्टपणे बोलण्यास नकार दिला. सादळे, मादळे, उत्तरे आणि केरली भागातील डोंगराला लागलेल्या आगीची काहीच माहिती नसल्याचं आश्चर्यकारक विधान त्यांनी केलं. माहिती घेऊन याला जबाबदार असलेल्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी मोघम उत्तर दिलं. यामुळं वनस्पतींचा ऱ्हास थांबणार कधी, जंगलाच्या आगींबाबत वनविभागाला जाग येणार कधी, असा प्रश्न निसर्गप्रेमीतून विचारला जात आहे. Bureau report, live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.